सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. शेवगाव शहरात फटाके वाजवून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. राम मंदिर प्राणप्रतिष्ठा निमित्त शेवगाव शहरात व तालुक्यातील गावागावात उत्सव साजरा करण्यात येत होता. संध्याकाळी घरोघरी दिवे लावून फटाके फोडत व लाडू वाटप करत श्रीराम उत्सव साजरा करण्यात आला. अनेक मंदिरांमध्ये दिवे व विद्युत रोषणाई करून रांगोळी काढून सजावट करण्यात आली होती. शेवगाव शहरातून जणू दिवाळी साजरी होत होती.
आज भक्तिमय आणि पूर्णपणे राममय वातावरण झालेलं आहे. शेवगाव शहराच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये भव्य सजावट प्रत्येक गल्लीच्या प्रत्येक मोहल्ल्याच्या कानाकोपऱ्यात दिसते. पूर्ण गावामध्ये संपूर्ण भगवे ध्वज या ठिकाणी लावलेले आहेत. 98,000ची लढ खास करून शेवगाव शहरातल्या राम भक्तांनी भरून आणली होती, ती देखील आज या ठिकाणी वाजवली गेलेली आहे. या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी महाप्रसाद, ठिकठिकाणी प्रसाद वाटप असे भव्य कार्यक्रम या ठिकाणी सुरू आहेत. सर्व वातावरण राममय झाल्यामुळे भविष्यामध्ये असं पवित्र राम राज्य या भारतामध्ये अवतरणार आहे याचा आम्हा सर्व राम भक्तांना खास विश्वास आहे. या ठिकाणी रामाच्या ठिकठिकाणी प्रतिमा लावून ठिकठिकाणी आरती, महाप्रसाद, प्रत्येक मंदिर स्वच्छ करून त्याच्यावरती भगवे ध्वज लावलेले आहेत. प्रत्येक घरामध्ये दिवाळी असेल, गुढीपाडवा असेल, विजयादशमी असेल, हे तीनही सण आज एका दिवशी सर्व राम भक्त साजरे करतायत. सर्व राम भक्तांच्या आनंदाला आज पारावार उरलेला नाहीये. संपूर्ण शेवगाव शहरासह संपूर्ण देश आज राम भक्तिमय झालेला आहे. आज सर्व समाजाने यामध्ये यथेच्छ आनंदी समाज आहे. संपूर्ण समाजामध्ये अतिशय उत्साह आणि एक भाईचारा निर्माण झालेला आहे.
अयोध्येत साकारण्यात आलेल्या प्रभू श्रीराम मंदिरात रामलल्लांच्या मूर्तीची कित्येक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर काल सोमवारी दिनांक 22 जानेवारी 2024 रोजी अयोध्या येथील मंदिरात प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न होत असताना कोपरगाव शहरासह तालुक्यातील अनेक उपनगरांमध्ये प्रभू श्रीरामांच्या प्रतिकृती उभारण्यात येऊन वातावरण राममय झाले होते. तसेच कोपरगाव शहरातील बाजारपेठेत दिवाळीचे स्वरूप आले होते. तसेच विविध मंदिरांमध्ये धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येऊन दुपारी 12:20 शहरातील विविध भागांमध्ये महाआरती करण्यात आली. यावेळी शहरासह तालुक्यातील विविध मंदिरांवर मागील 2 दिवसांपासून भव्य अशी आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. तसेच संपूर्ण रस्त्यावर सडा रांगोळी काढून ठिकठिकाणी भगवे ध्वज लावण्यात आले होते. प्रभू श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त मागील आठवड्यापासून विविध धार्मिक कार्यक्रमांमुळे संपूर्ण कोपरगाव शहर श्रीराममय झाले आहे. श्रीराम भक्ताचे स्वप्न प्रत्यक्षात आलेले क्षण कोपरगाव शहरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आले. कोपरगाव शहरातील चौका चौकात पुष्पवृष्टी करून फटाक्यांच्या आतिषबाजीत भगवान श्रीराम रॅलीचे स्वागत करण्यात आले. टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये साई रामाचा जयघोष करत महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी साई मंदिरात अयोध्येतील श्रीराम मूर्ती स्थापनेचे आनंदोत्सव साजरा केला. या निमित्ताने काढण्यात आलेल्या रथ मिरवणुकीत भाविकांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने साई मंदिरात आकर्षक सजावट करण्यात आली आहे.
170 एकर जागा, 90 भोजन केंद्र, 30 वैद्यकीय पथके आणि 2000 स्वयंसेवक अशी महाव्यवस्था मराठा आरक्षणासाठी लढा देणारे मनोज जरांगे पाटील यांच्याबरोबर जाणाऱ्या पदयात्रेतील लोकांसाठी सुपासह पारनेर तालुक्यातील व श्रीगोंदा तालुक्यातील मराठा समाजाने करून एकजुटीने दर्शन घडविले आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातम्या. कॉम्रेड गंगाधर काकडे यांच्यावर अज्ञात तिघांनी भ्याड हल्ला करून त्यांना बेदम मारहाण केली. ही घटना शुक्रवारी दुपारी 4:30 वाजेच्या सुमारास ताराबाद शिवारात घडली. हल्ल्याची माहिती काकडे यांनी पत्नी, भाऊ डॉक्टर सुभाष काकडे व नातेवाईकांना दिली. गंगाधर काकडे यांनी राहुरी पोलिसात फिर्याद दिली आहे. अज्ञात तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारदरा व निळवंडे धरणाच्या उभारणीसाठी अकोलेकरांनी केलेला त्याग मोठा आहे. धरण व कालव्यांच्या कामांसाठी ज्येष्ठ नेते मधुकर पिचड यांचा पुढाकार कोणीही नाकारू शकणार नाही असे सांगत जलनायक खलनायक कोणीही होत असले तरी नथीचं कौतुक करून घेणाऱ्यांनी नाक देणाऱ्यास विसरू नये असा टोला महसूल तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी विरोधकांना लगावला. दरम्यान डावा कालव्याप्रमाणे उजव्या कालव्याला पाणी सोडण्याचा दिलेला शब्द महायुती सरकारने पूर्ण केल्याचे समाधान वाटते असेही ते म्हणाले. पेट्रोल पंपावर पेट्रोल भरत असताना वाद झाल्याचा राग मनात धरून दुचाकी स्वाराला रस्त्यात अडवून सोन्याची अंगठी चोरून नेल्याची घटना शुक्रवारी घडली. याबाबत गंगाधर रघुनाथ काकडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गरिबांना सरकारी घरे मिळावीत हे पंतप्रधान मोदी यांचे स्वप्न आहे. वागंदरी गावात आमदार बबनराव पाचपुते यांच्या प्रयत्नातून ते साकार होत आहे. भूमिहीन कुटुंबासाठी प्रधानमंत्री आवास योजनेच्या पदस्पर्शाचे प्रकल्प दर्जेदार झाला आहे असे प्रतिपादन पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी म्हटलं आहे. कोपरगाव शहराच्या विकासाला भरघोस निधी देताना आर्थिक प्रगतीला चालना मिळावी यासाठी व्यापारी संकुल उभारण्यासाठी केलेल्या प्रयत्नातून शहरात उभारल्या जाणाऱ्या बस स्थानकाच्या व्यापारी संकुलाबरोबरच नगर परिषदेसमोर 2.5 कोटी रुपये आणखी एक दुमजली व्यापारी संकुल उभारण्यात येणार असल्याची माहिती आमदार आशुतोष काळे यांनी दिली आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये ते संपत, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.